हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, इथे संध्याकाळच्या वाजलेल्या आहेत सहा वाजून दहा मिनटं झालेले आहेत आणि बाहेर ना पावसाची सुरुवात पण झालेली आहे. दुपार दुपारी म्हणजे थोडं थोडं पाऊस होता, पण आत्ता पण चांगला पाऊस येतो आहे आणि हवा पण सुटली आहे. त्यामुळं ना हवेमुळं पूर्ण पाणी आतमध्ये येतं पावसाचं, म्हणून की म्हणजे ही काच बंद केली. त्यानंतर इथे किचन बघा, म्हणजे दुपारच्या टायमालाच मी पूर्ण किचन क्लीन करून ठेवलेलं होतं. तर आता संध्याकाळचा स्वयंपाक करायला सोपं जातं त्यामुळे. तर इथे ना बारीक बारीक पाऊस चालूच होता आणि त्या पावसातच मुलं हे इथे खेळत होती बघा. आणि अशा पावसामध्ये भिजल्यामुळे आणि एवढ्या म्हणजे गार हवेमुळेच मुलं आजारी पडतात. आणि इथे ना घरामध्ये वैभवदादा पण आजारी पडलेला आहे, म्हणजे तो क्रिकेट खेळायला वगैरे जातो नेहमी आणि तिथे भिजलं की मग ते तसंच खेळणार, तसंच मग अंगावरतीच कपडे सुकवणार. त्यामुळं ना त्याला आता इथे ताप आली होती, साडेतीन चारच्या सुमारास त्याला ताप आली होती. तर ना त्याला मी गोळी दिली, अर्धी गोळी दिली आणि थोडंसं आता बरं वाटतंय त्याला. तर त्याला ताप आली होती त्यामुळेच ना माझा स्वयंपाकाला आज उशीर झालेला आहे, नाहीतर मी लवकरच स्वयंपाक करत असते. तर आता इथे सगळ्यात अगोदर ना मी अद्रकचा चहा केला आणि वैभवदाचा ताप ना थोडासा कमी झाला, त्यामुळं आता त्याला ना थोडंसं चहा आणि बिस्किट चारते. कारण की दुपारी पण ना त्याला जबरदस्तीनं दोन तीन घासच फक्त त्यांनी चपाती आणि भाजी खाल्ली होती. आणि तापीमध्ये ना म्हणजे कोणाला पण खाऊच वाटत नाही ना, जेवण कितीही चांगलं असलं, कितीही पंचपक्वान्न जरी असले तरी पण ना जेव्हा अंगामध्ये ताप असतो ना तेव्हा कुठलंच अन्न चांगलं लागत नाही. त्यामुळं ना त्याला मी कसं तरी दोन घास चारले होते भाजी चपाती, त्यानंतर गोळी चारली अर्धी आणि मग आता त्याचा ताप फायनली कमी झाला आहे. तर आता त्याला ना चहा बिस्किट खायचं होतं, तर इथे ना थोडासा चहा बिस्किट त्याला चारलं आणि त्यानंतर आता इथे मी स्वयंपाकाला सुरुवात केली आहे संध्याकाळच्या स्वयंपाकाला. तर ना मी साहेबांना विचारलं होतं की काय बनवायचं स्व स्वयंपाकाला वगैरे, पण त्यांनी सांगितलंच नव्हतं. येईन तेव्हा सांगेन आणि घरी आल्यावरती बघू, तिथं स्टेशनला उतरल्यावरती काय भेटतं का भाजी वगैरे काही ते घेऊन येईन आणि नंतर बनव असं म्हणून म्हणजे टाळाटाळ केलं. त्यामुळं ना स्वयंपाक अजून आमचा तयार झालाच नव्हता. तर आता इथे फायनली ना मी कुकर लावला डाळ भातासाठी आणि त्यानंतर आता ज्वारीच्या दोन भाकरी टाकते आणि त्यानंतर ना बोंबील आहेत ना, बोंबील ना फक्त तेलामध्ये थोडंसं तेल टाकायचं तव्यावरती आणि त्याच्यामध्ये बोंबीलचे तुकडे करून टाकायचे आणि त्याच्यावरती थोडंसं मीठ टाकायचं आणि फ्राय करून घ्यायचं, एकदम कडक असं फ्राय करून घ्यायचं. आणि तसं केलं ना तर मुलांनासुद्धा माझ्या खूप आवडतं. बाकी बोंबीलची चटणी वगैरे केली ना तर मुलांना जास्ती आवडत नाही, पण ते बोंबील तळले ना तेलामध्ये तर पूर्ण घराभराला आमच्या आवडतं आणि जेवताना खूप टेस्टी लागतं. तर मी ना आता सध्या तर ती रेसिपी शेअर नाही केली, तर नेक्स्ट टाईम मी ती रेसिपी नक्की शेअर करेन बोंबील फ्राय करण्याची. तर आता इथे ना पटापट मी स्वयंपाक आवरणार आहे, कारण की ना वैभवदादाला दवाखान्यात पण घेऊन जायचं होतं. आणि आता म्हणजे डॉक्टर कधी सात साडेसातच्या नंतर येतात, त्यामुळं मी अगोदर स्वयंपाक आवरायचं बघितलं. आणि तसं पण थोडंसं आता गोळी खाल्ल्यामुळं थोडंसं फ्रेश वाटतंय त्याला, आणि चहा बिस्किट पण खाल्ला त्यांनी आणि थोडंसं फ्रेश वाटतंय. तर आता थोड्या वेळाच्या नंतर जेव्हा डॉक्टर येतील, दवाखाना उघडेल, तेव्हा त्याला दवाखान्यात घेऊन जाईन. कारण की शाळेत जाणाऱ्या मुलांना ना म्हणजे असं दुर्लक्ष केलं ना आजाराकडे तर ते धोकादायक ठरू शकतं. कारण की मुलं दिवसभर शाळेत असतात आणि शाळेमध्ये असताना जर ताप जर जास्ती आला तर हाय टेम्परेचरचा जर ताप आला तर मग डोक्याला वगैरे ताप चढू शकतो आणि मला खूप भीती वाटते त्या गोष्टीची. त्यामुळं ना थोडंसं जरी काही ताप वगैरे आला तर मी अगोदर दवाखान्यात नेत असते मुलांना. आणि आता इथे बघा वैभवदादाला तापीची गोळी दिली आणि त्याच्यामुळे त्याचा ताप कमी झाला. थोडंसं चहा बिस्किट खाल्लं तर आता लगेच त्याला एनर्जी आली. आणि आता बोलतोय की मला पाणीपुरी खायला जायचं आहे अनुताईला आणि मला. तर दोघं दोघं मला आली होती मनवायला, पण मी काही मान्य केलं नाही त्यांची अट, कारण की ना नुकताच ताप त्याला येऊन गेला आहे, त्यामुळं थोडंसं बाहेरचं खाऊ नको म्हणून सांगितलं मी समजावून. आणि त्यानंतर मग ती दोघंजणं पण समजावून सांगितल्याच्या नंतर मग गप्प बसली आणि गेली निघून दोघं पण. आणि तसं पण ना आमच्या इथलं जे वातावरण आहे ना ते म्हणजे खेडेगावासारखं वातावरण आहे, म्हणजे एकदम नॅचरल. त्याच्यामध्ये ना म्हणजे हवेमध्ये काही प्रदूषण वगैरे नाही, त्यामुळं ना जास्ती करून तर कोणी आजारी पडत नाही. आणि पडलंच तरी ना एखादी गोळी जर घेतली तर माणूस लगेच नीट होतं. आणि तिकडे मुंबईमध्ये होतो ना तेव्हा मात्र वै वैभवदादाला किंवा कोणालाही आजार आला ना तर म्हणजे आज जर शिंका आल्या तर दुसऱ्या दिवशी लगेच खोकला, कफ, ताप, थंडी ताप म्हणजे हे वाढत वाढतच जायचं ते. आणि खूप भयानक म्हणजे आजारी पडायची तिथं तर. आणि नेहमी सतत आजारी पडायची मुलं, त्यामुळंच आम्ही तिकडचं ते घर जे आहे ते भाड्याने दिलं आणि आम्ही इकडं शिफ्ट झालो. आणि इथं शिफ्ट झाल्यापासून ना तसं तर आम्ही म्हणजे आजारी पडतच नाही. फक्त साहेबच कधी कधी असं ट्रेनचा प्रवास वगैरे करतात ना, त्यामुळं ते तेच कधीतरी आजारी पडतात, बाकी आम्ही कोणी आजारी पडत नाही. आणि वैभवदादा म्हणजे ह्या क्रिकेटच्या नादाने ना थोडाफार भिजला होता आणि त्याने ना अंगावरतीच असं कपडे सुकवले, डोकं वगैरे त्याचं भिजलं होतं. तर तो ना लगेच घरी आला नाही आणि पूर्ण म्हणजे त्याचा खेळ पूर्ण संपेपर्यंत तो पावसात भिजतच होता. त्यामुळे आणि काल परवा ना आईस्क्रीम पण खाल्ली, त्यामुळे म्हणजे भिजला पण आणि आईस्क्रीम पण खाल्ली, त्याच्यामुळं त्याला थोडंसं आजार पण आलं आहे. आणि कधीतरी आजारी पडणारच होता माणूस तरी, पण म्हणजे पहिल्यासारखं ना सारखं आजारी पडणं हे बंद झालं आहे आमच्या इथे इथे आल्यापासून. नाहीतर ना तिकडे मुंबईमध्ये होतो ना, प्रत्येक महिन्यामध्ये ना आम्हाला दोन ते तीन हजार रुपये बाजूला काढून ठेवावेच लागत होते दवाखान्यासाठी. कारण तिघा चौघांमध्ये ना कोणी ना कोणीतरी आजारी पडणार आणि एकाला आजार झाला की लगेच दुसऱ्याला लगेच तो आजार होणारच, असं म्हणजे ठरवलेलंच होतं. एखाद्या महिन्यात जर आम्ही दवाखान्यात जर नाही गेलो ना तर ते डॉक्टर पण विचारायचे, अरे गेल्या महिन्यात तुम्ही आलो नाही दवाखान्यामध्ये, असं. म्हणजे एवढं आम्ही सारखं आजारी पडत होतो. कारण की तिथं एम I D C होती बाजूला आणि त्यामुळं ना वातावरण तिथलं प्रदूषित होतं, त्यामुळं नेहमी आजारी पडत होतो. पण इथे आल्यापासून ना स्वच्छ वातावरणात राहिल्याचे फायदे भरपूर म्हणजे बघायला भेटले. पण ना एक गोष्ट मात्र हे वाटतं की साहेबांना ना येण्या जाण्याची तकलीफ होते, म्हणजे गर्दीमध्ये उभा राहून यावं लागतं, एक तासभराचा प्रवास असतो आणि उभा राहून तेवढा प्रवास करायचा म्हणलं की मग खूप अवघड वाटतं. दिवसभर काम करायचं आणि उभं राहून संध्याकाळी यायचं. जाताना काय बसायला भेटतं, पण येताना मात्र त्यांना उभं राहूनच यावं लागतं रोजच्या रोज. आणि तेवढंच थोडंसं बेकार वाटतं मनाला. नाहीतर ना सगळं इथलं आमच्या इथलं ना सगळं पॉझिटिव्ह म्हणजे आहे सगळीकडं. तर आता इथे ना स्वयंपाक वगैरे बनवला आणि त्यानंतर आता आम्ही सगळेजण निघालो आहोत वैभवदादाला घेऊन दवाखान्यात. आणि तसं तर अनुताई ना कधीच घराच्या बाहेर निघत नाही. आम्ही जरी फिरायला वगैरे जात असलो, जरी आईस्क्रीम खायला जात असलो तरीसुद्धा ते घराच्या बाहेर कधी निघत नाही सहसा. उलट उलट आम्हाला बसून सांगते की मला पार्सल घेऊन या, पण ती निघत नाही. पण आता ना वैभवदादाला दवाखान्यात घेऊन जायचं होतं आणि तिने सांगितलं की पप्पा मला पाणीपुरी घेऊन या. तर साहेब बोलले की तुला जर पाणीपुरी खायची असेल तर चल सोबत आणि तुला तिथंच चारतो, मी काय घरी घेऊन येणार नाही पाणीपुरी. आणि तसं स्ट्रिक्टली बोलल्यावरती मग अनुताई आता सोबत आमच्या निघाली. तर आता अनुताई, वैभूदादा आणि साहेब हे तिघंजणं गाडीवर येतील आणि बाजूलाच दवाखाना आहे, जास्ती काही चालायचं वगैरे नाही, बाजूलाच आहे दवाखाना. त्यामुळं ना मी चालत जाणार आहे आणि अनुष्का, वैभव आणि साहेब हे तिघंजणं गाडीवरतीच इथे पोहोचलेत बघा हे तिघंजणं, आणि पाठीपाठीच मी लगेच आले. तर इथे आता फायनली मी हॉस्पिटलपर्यंत पोहोचले आणि हॉस्पिटलच्या आतमधला व्हिडिओ वगैरे काही मी केला नाही, कारण की परवानगी न घेता आपण म्हणजे व्हिडिओ बनवणं हे थोडंसं चुकीचं वाटलं मला. तर इथे ट्रीटमेंट चालू होती वैभवची. त्यानंतर बाहेर आला वैभव आणि इथे बघा बाहेर अनुष्काचं काय काम चालू होतं, पाणीपुरी खायलाच. बाजूलाच म्हणजे हॉस्पिटलच्या बाजूलाच हे ना म्हणजे फास्ट फूडचं दुकान आहे आणि ते ना सगळ्या प्रकारचं म्हणजे पाणीपुरी, मंचुरियन सगळं सगळं मुली मुलांच्या जे आवडीचं असतं ते सगळं इथे भेटतं आणि फास्ट फूडचं दुकान आहे इथे. तर इथे अनुष्का ना पाणीपुरी खात होती आणि वैभवदादाच्या पण तोंडाला पाणी सुटलं पाणीपुरी खाताना. तर तो बोलत होता की मम्मी मला एक तरी चारायला सांग, एक तरी चारायला सांग. तर फायनली ना अनुष्काने भरपूर विचार करून त्याला एक पाणीपुरी चारली. बघ, आजारी पेशंटला द्यायचं असतं,
अख्खा एक पाणीपुरी सॅक्रिफाईस केला बघ त्यासाठी.
किती नुकसान. पप्पा कुठे गेले? पप्पा पाऊस आला बाबा.
काय झालं माहिती का, ते मसाला आहे ना, ते गरम आहे, पाणी थंड आहे, ते मिक्स होतं म्हणून काय नाही होत. इथे कसं गरम आहे.
आणि इथे ना आता ह्या तिघांचं बोलणं चालू होतं, तर वैभवदादा कंप्लेंट करत होता की मला अनुताईने एक पण पाणीपुरी दिली नाही. त्यामुळे ना मग साहेबांनी ठरवलं की त्याला त्याला पण काहीतरी खाऊ घालायचं, कारण ना दिवसभर तो जेवला नव्हता. त्यामुळे मग त्याच्यासाठी ते पनीर चिल्ली मागवली आणि पार्सल घेतली पनीर चिल्ली. त्यानंतर आम्ही घरी निघालो. तर फ्रेंड्स, आजचा हा छोटासा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.